सेलू तालुक्यातील चिखलठाणा येथे शेतीच्या कागदपत्रावर सही का करत नाहीस म्हणून पत्नीस लाथाबुक्क्यासह बेल्टने जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी बुधवार 4 डिसेंबर रोजी पत्नीच्या फिर्यादीवरून पती वैजनाथ बाबासाहेब जाधव याच्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील चिखलठाणा येथील महिलेचा पती वैजनाथ जाधव यास दारूचे व्यसन आहे. पत्नीच्या चरित्र्यावर वारंवार संशय घेऊन तिला मारहाण करत होता. फिर्यादी महिलेच्या आजच सासरे यांच्या नावावर असलेले 4.5 एकर जमिनीपैकी 1.5 एकर जमिनी वैजनाथ जाधव यास वहिती करण्यासाठी दिली होती. त्या जमिनीच्या कागदपत्रावर सही कर म्हणून वैजनाथ जाधव तगादा लावत होता. याच कारणावरून 23 नोव्हेंबर रोजी पती पत्नीत वाद झाला. यावेळी पती वैजनाथ जाधव याने लाथाबुक्क्याने व बेल्टने मारहाण केली. जखमी पत्नीस परभणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यानंतर 4 डिसेंबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दिली. त्यावरून वैजनाथ जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती जाधव पुढील तपास करत आहेत.